हाय हॅलो नमस्कार, मी सुप्रिया आणि तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आता गावाकडे काय झालेलं आहे की ओल्या शेंगा निघायला सुरुवात झालेला आहे, म्हणजे भुईमुग काढायला सुरुवात केलेली आहे लोकांनी, त्यामुळे ओल्या शेंगा बाजारात विकत मिळतात. आता याच ओल्या शेंगदाण्यांपासून आज आपण ओल्या शेंगदाण्याची आमटी किंवा तुम्ही याला ओल्या शेंगदाण्याचं बेसन असं देखील म्हणू शकता, कारण आम्ही याला ओल्या शेंगदाण्याचं बेसन असंच म्हणतो. आता यासाठी आपल्याला ओले शेंगदाणे लागणार आहे, म्हणजे भुईमुगाचे दाणे. त्याचबरोबर यामध्ये आपल्याला कोथिंबीर, हिरवी मिरची आणि लसूण. लसूण यामध्ये थोडासा जास्तच वापरायचा, फक्त एवढंच साहित्य आहे. आणि हे यासाठी तुम्हाला ओले शेंगदाण्याचे देखील गरज नाही, आपल्या रेग्युलर जे वाळलेले शेंगदाणे असतात ते शेंगदाणे देखील तुम्ही यामध्ये वापरू शकता. आता मस्त यामध्ये थोडंसं पाणी टाकून आपण याची पेस्ट बनवून घेणार आहोत. हलकी ओबडधोबड ठेवली तरी देखील चालेल. आता याला तडका देऊन घेऊया. त्यासाठी कढईमध्ये किंवा पातेल्यात तेल गरम करून घेतलं, यामध्ये जिरं आणि मोहरीची फोडणी देऊन घ्यायची आणि त्याचबरोबर यामध्ये खूप सारा कढीपत्ता देखील टाकायचा. कढीपत्ता छान परतून घ्यायचा. त्यानंतर यामध्ये थोडंसं हिंग पावडर टाकून घ्यायची आणि पाव चमचाभर हळद पावडर, मस्त मिक्स करून घ्यायचं. आणि त्यानंतर आपण जे वाटून घेतलेलं आहे शेंगदाणे ते देखील यामध्ये टाकून घ्यायचं आणि हवं तितकं पाणी टाकून ज्याप्रमाणे तुम्हाला घट्ट किंवा पातळ हवी आहे आमटी किंवा बेसन त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी देखील टाकू शकता. मस्त मिक्स करून घ्यायचं. चवीनुसार यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आणि मीडियम टू लो फ्लेमवर याला एक उकळी येऊन द्यायची आहे. तुम्ही सुकलेल्या म्हणजे वाळलेल्या शेंगदाण्यांचं देखील बनवू शकता, खूप छान असं लागतं. त्याचबरोबर जर ओले शेंगदाणे भेटले तर ओले शेंगदाण्यांचं देखील बनवून पहा. भाताबरोबर म्हणजे इंद्रायणी राईसबरोबर खूप अप्रतिम असं हे लागतं, त्यामुळे एकदा हे नक्की ट्राय करा. आणि हे पाहू शकता एक उकळी आलेली आहे. जर तुम्हाला अजून घट्ट हवं असेल तर अजून थोडा वेळ याला शिजवून देऊ शकता. मस्त झटपट होणारं आपलं हे ओल्या शेंगदाण्याचं बेसन बनवून तयार झालेलं आहे. एकदा नक्की ट्राय करून पहा. ट्राय केल्याच्या नंतर तुम्हाला हे कसं वाटलं हे कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. आणि तुम्ही पाहू शकता मस्त आता मी थोडंसं पातळसर ठेवलेलं आहे. तुम्हाला हवं तर घट्ट देखील ठेवू शकता. घट्ट केलं तर भाकरीबरोबर देखील खायला खूप छान असं हे लागतं. त्यामुळे एकदा हे नक्की ट्राय करून पहा आणि रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करायला देखील विसरू नका.